नमस्कार आणि स्वागत आहे समाज भारती न्यूज चॅनलमध्ये. आज आम्ही आमच्या चॅनलचे संपादक श्री देवराव मते साहेब यांच्याबद्दल बोलत आहोत. काल दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजी मते साहेबांच्या वाढदिवसानिमित्त बावणे कुणबी समाजातील बांधवांनी, केंद्रीय समितीने, विविध सामाजिक संस्थांनी आणि महाराष्ट्रातील असंख्य हितचिंतकांनी सोशल मीडिया, व्हॉट्सॲप आणि प्रत्यक्ष फोन करून शुभेच्छांचा जो वर्षाव केला आहे, त्याबद्दल समाजभारती परिवारातर्फे आम्ही सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.
निष्काम कर्मयोगी, समाजभूषण, समाजरत्न आणि कार्यतत्पर अशा अनेक उपाधींनी तुम्ही साहेबांच्या निस्वार्थ कार्याचा गौरव केला. मते साहेबांनीही समाजबांधवांचे हे प्रेम आणि विश्वास नम्रपणे स्वीकारला असून त्यांनी आश्वासन दिले आहे की त्यांचे समाजकार्य यापुढेही त्याच निष्ठेने आणि प्रामाणिकपणे सुरू राहील. मते साहेबांना दिलेल्या उदंड आयुष्य आणि यशस्वी समाजकार्यांच्या शुभेच्छांसाठी पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद. अशाच अधिक माहितीसाठी पाहत रहा समाज भारती न्यूज चॅनल. धन्यवाद.